सो आता मूर्तीपासून प्रत्येक दारात गेलो, प्रत्येक मंदिरात जाऊन मी फक्त अंकितालाच मागत होतो. माझ्या सिद्धेश्वर महामंदिर असं या मंदिराचं नाव आहे. आता जसं तुम्हाला मी प्रॉमिस केलेलं, तर रामकृष्ण हरी स्वागत होतं नवीन ब्लॉगमध्ये. आणि हा ब्लॉग आहे प्रॉमिस वचनाचा. तर ज्या पद्धतीने मी तुम्हाला प्रॉमिस केलेलं की मी इथं पुण्यधामचा व्हिडिओ काढेल, तर मी आलेलो आहे. आता बघूया आज जाऊन. तर आत आल्या आल्याच तुमच्या लेफ्टला ना इथं, म्हणजे मला माहीत नाही पण जेवढं मला माहीत आहे तेवढं दीड वाजता ना, म्हणजे दीड वाजता इथं जेवण असतं. इथं त्याच्यासाठी जेवण म्हणजे इथं सत्संग वगैरे भजन कीर्तन असतं, खूप सारे ॲक्टिव्हिटीज पण होतात इथं. पण इथं दीड वाजता जेवण असतं, रोज दीड वाजता इथं जेवण वाटलं जातं, इथं अन्नदान असतं इथं. आणि अशा काही स्टेप्स आहेत पुढं जायला. आणि समोर आहे ते गणपती बाप्पाची मूर्ती आहे आणि त्याच्या साईडला लेफ्ट साईडला कसलं भारी लिहिलं आहे बघा, लेफ्ट साईडला आणि राईट साईडला मस्त लिहिलं आहे. तर आता आपण इथं इथं चप्पल काढायला जागा आहे, चप्पल काढूया आणि वरती जाऊया. सो अशा काही स्टेप्स आहेत वरती जायला. आणि पुढंच ना लय भारी गणपतीची मूर्ती आहे राव, एक नंबर. म्हणजे इथं गेलं मी नऊ नऊ वर्ष झालं इथं रोज इथं येऊन पाया पडतो. खूप वेळा इथं आलं पण इथला व्हिडिओ नाही काढला. सो आता घ्या गणपती बाप्पाचं दर्शन. तर एकदम असं गेटपासून आलं तर इथनं लेफ्टने जायचं आहे आपण आणि राईटने उतरायला. आणि समोर बरोबर बाप्पांचं दर्शन आहे, बाप्पा आहेत. मग आपण लेफ्टने जाऊ. आणि वर गेले गेले का नाही म्हणजे असा खूप मोठा कैलास पर्वत आहे आणि त्याच्यात महादेव, माता पार्वती आणि गणपती आणि कार्तिकी, गणपतीच आहेत फक्त त्यांच्या मांडीवर. आणि खूप सुंदर आणि खूप भारी मूर्ती असे काहीतरी असं असं जायला आहे बघा वरती. इथून आलो आपण, आता सरळ आलो आपण असं, आणि आता आपण वर जातो. आता घ्या बाबांचं दर्शन.
सबको बोले।
मतलब आप अकेले का है क्या? आप अकेले ही हो क्या?
हाँ, मैं अकेला ही। सब होता है, उनको बोल देता है। आप तो व्लॉग बना रहे हैं।
तर इथूनच लेफ्टला आत जायचं आहे, फिरायचं आहे आणि राईटने बाहेर यायचं आहे. आणि खूप शांत जागा आहे इथं. आणि जास्त मंडेला पण श्रावणात इथं जास्त गर्दी नसते, कारण खूप लोकांना माहीत नाही आहे. आणि इथं असं आहे मंदिर.
आणि शांतता आहे सगळीकडे, शांतता. झाडं वगैरे खूप भारी आहे. इथं पाणी पण असतं चालू इथं समोर. सो आता मूर्तीपासून आपण लेफ्ट घेणार आहे, आत बघू जाऊया. इथं पण खूप भारी असं इथं ना खूप भारी लिहिलं आहे, असे खूप ठिकाणी पाट्या आहेत अशा लिहिलेल्या. मस्त झाडं वगैरे आहेत, बसायला समोर खुर्च्या आहेत. आता आपण इथून आत जाऊया. खूप भारी आहे राव इथं. म्हणजे आता माझी तब्येत नाही एवढी नीट, कारण त्यामुळं ब्लॉगमध्ये तुम्हाला एनर्जी दिसत नसेल जास्त. तर असं काही आत आहे बघा भुयार आत. मी इकडं आत पहिल्यांदाच आलोय. पिल पिलरच बेस आहे ना, कारण बेस आहे तर इथनं आत यायचं असं. एनर्जी एवढी माझी नाही आहे, कारण थोडीशी तब्येत ठीक नाही आहे, पण तुम्हाला प्रॉमिस केलेलं म्हणून मी आलेलो आहे, तुम्हाला दाखवतो आहे पुण्याजवळ. श्रावणात तुम्ही इथं नक्की भेट द्या, कारण खूप सुंदर असतं. हो का, इथून एक्झिट आहे आणि आपण मूर्तीच्या आपण आता राईट साईडला निघणार आहे. आणि इथं सगळं पाण्याचं असतं बघा. आणि इथं पिंड आहे, कासव, बेडूक, आणि इथं वॉटर शो पण चाललेला असतो. आणि तिथं नंदी महाराज, शंख, खूप सुंदर आहे राव हे काही म्हणा. सो आता आपण पूर्ण एक सर्कल घेतला आहे आणि हे समोरच आहेत बघा शंकर महाराज, शंकर भगवान समोरच आहेत. समोर दोन मंदिर आहेत आणि इथं खूप ठिकाणी तिथं बसलेत ना काकू, तिथं बसायला जागा आहे. तर इथं समोर एक मंदिर आहे, हे महादेवाचंच मंदिर आहे आणि त्याच्या पलीकडं साईबाबांचं मंदिर आहे. तर इथं बाहेर नंदी महाराज आहेत, इथं पण एक पाटी आणि समोर असं मंदिर आहे महादेवाचं. तर आपण आज जाऊया आणि दर्शन घेऊया. सो दर्शन झालेलं आहे आता. खूप मोठी पिंड आहे आत आणि इथं पिंडीला हात लावून दर्शन घेता येतं. आणि नंदी महाराज. सो आता आपण पुढं जायचं, अजून एक मंदिर आहे पुढं. असं बाहेरून असं आहे बघा. इथं समोर एक मंदिर आहे, साईबाबांचं मंदिर आहे ते. आणि इथं खूप सारे शिबिर वगैरे होतात. हॉल पण आहे मोठा आणि इथून पण एक असा रस्ता गेला आहे. हो, इथे आहे. आणि इथून एक रस्ता आहे, तिथं खाली गाडी लावून इथून वर येऊ शकतात ते असं. तर इथं कार्यक्रमासाठी हॉल पण आहे आणि हे समोरचं साईबाबांचं मंदिर आहे इकडे. आणि इथं एक समोर हॉल आहे आणि इथं एक छोटंसं पार्क आहे समोर. तर आता साईबाबांचं पण दर्शन घेऊ आणि निघूया.
तर हा इथे एक हॉल आहे. दर्शन झालं आता. इथं खूप शांतता आहे राव. पहिले तर हा ना खूप अतिशांतता आहे इथं. आणि त्याच्यात मी पण आज लय शांत आहे, अतिशांत मी आज. आणि मंदिराच्या हे बघा, हे मागं मंदिर आहे, त्याच्याबरोबर समोरच इथं छोटंसं पार्क आहे. पार्क आहे बघा इथं छोटंसं, भारी आहे. म्हणजे असं शांततेसाठी जर तुम्हाला पुण्यात, पुण्यासारख्या शहरात म्हणजे शांतता पाहिजे असेल ना, पुण्याची हीच खरी खासियत आहे की जिथं खूप सारी गर्दी कालवा असतो तिथंच अशी खूप ठिकाणं आहे त्याच्याजवळ पुण्यातच, की तिथं मनाला शांती मिळते. तिथं जाऊन बसलं तरी शांत वाटतं. आणि महादेवाच्या प्रत्येक मंदिरात भाई गेले ना असं वाटतं की भाई म्हणजे डायरेक्ट शांतीच, मन शांत होऊन जातं. स्वतः आपण निघूया, एवढंच आहे, म्हणजे जास्त काय मोठं नाही आहे. पण जर तुम्ही श्रावणात जर दर्शन घ्यायचं असेल महादेवाचं तर इथंच या. हे खूप जवळ पण आहे, पिसोळीत आहे, कोंढव्यात. खूप भारी आणि खूप शांत आहे इथं. बॅग हातात आहे राव, एकतर कमरेने विषय झाला आहे आणि त्यात बॅग हातात आहे. सो आता आपण निघूया. हा ब्लॉग एकदम छोटासा मोठासा आहे, पण तुम्हाला प्रॉमिस केलेलं म्हणून मी आलो इथं. आणि मला पण यायचं होतं, कारण एक मिनटं, कारण विषय कसा आहे माहिती आहे का, अंकिताला मी कुठं कुठं मागितलं आहे हे माझ्या ब्लॉग करून ठेवलेत, मी लिहून ठेवलं आहे. त्यातलं हे महादेवाचं मंदिर पण आहे. प्रत्येक दारात गेलो, प्रत्येक मंदिरात जाऊन मी फक्त अंकितालाच मागत होतो आणि माझ्या आयुष्यात आहे माहिती त्यांनीच मला, त्यांनीच मी खूप खुश आहे. आता हे बघा मागे. सो आता आपण इथनं एक्झिट घेऊया. आणि स्वच्छता खूप आहे बरं का इथं, स्वच्छताचं खूप खूप जास्त लक्ष दिलं जातं. असं ड्रम्स आहेत खूप ठिकाणी. आपण इकडं आलेलो, आता इथनं जातोय. आता डायरेक्ट जायचंय घरी, जाऊ आणि आराम करू भाई सगळ्यात आधी. तो रस्ता दाखवला ना तो इथून जातो. आत गाडी पार्क करू शकता आणि फिरून जाऊ शकता तुम्ही. मंदिर मोस्टली मंदिर एक ते चार बंदच आहे. साईबाबाचं मंदिर एक ते सात बंद असतं. परत ह्या महादेवाचं नाव सिद्धेश्वर आहे, सिद्धेश्वर महामंदिर असं या मंदिराचं नाव आहे. आणि हे मंदिर चार ते चार ते सातच उघडं असतं, चार वाजेपर्यंत बंद असतं हे मंदिर. पण तुम्ही एक ते चारमध्ये येऊ नका, एक ते चारमध्ये प्रॉपर बंद असतं. तर आपण आता निघूया इथून, कारण जाताना जाताना घेऊन जायचं आहे निलंगा. मॅडमनी आज निलंगाची फरमाईश केली आहे, मग जाता जाता निलंगा घेऊ.
सो आता निलंगा घेऊया इथनं आणि कल्टी मारूया.